सुरेश घोलप, अनिल वाघमारे, किरण इंगळे, बाळू घोलप व वैजनाथ जाधव, अशोक वाघमारे हे साहेबाचा सत्कार करतील. लिंगायत समाजाच्या वतीने साहेबाचा सत्कार करण्यात येणार आहे. लिंगायत समाजाच्या.
ए जरा आता शांत राहा जरा. आपण सगळ्यांनी आणि वेगवेगळ्या संघटनाने या आरक्षण बचाव यात्रेचं स्वागत केलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा असताना मनपूर्वक आभारी आहे.
हाकेंबरोबर असणारा वाघमारेही उपोषणाला बसले होते, आज तेही सहभागी झाले. हा एक आनंदाचा दिवस आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. मित्रो, मी आज काही फार बोलणार नाही. उद्या आपल्या सगळ्यांना औरंगाबादला पोचायचं आहे. त्या औरंगाबादच्या सभेमध्ये मी आपल्याशी असणारे हितगुज करणार आहे. जाता जाता फक्त एवढंच सांगेन की स की ओबीसीचं आरक्षण हे शंभर टक्के धोक्यात आलेलं आहे हे लक्षात घ्या. ते या बाजूने कमी पडते. शंभर टक्के धोक्यात आलं हे आपण लक्षात घ्या. कारण का आता जे काही राजकारण चाललेलं आहे त्याच्यामध्ये आपण ज्याला म्हणतो ना बास रहे ना बासरी रहे, म्हणजे सूर संपवायचे असेल तर बा बासरीच संपवली पाहिजे, बासरी संपली तर सूरच निघत नाही. अशा तऱ्हेनं ओबीसीच्या आरक्षणाकडे बघितलं जातं हे आपण लक्षात घ्या. कारण का ओबीसीचं आरक्षण आता इतरांना स्फूर्तिदायक आहे असं दिसायला आलं आणि म्हणून सत्तेवरती बसलेला हा जो निझामी मराठा आहे, सत्तेमध्ये बसलेला असणारा हा जो निझामी मराठा आहे, हा निझामी मराठा आता कायमचं ओबीसीचं आंद ओबीसीचं आरक्षण खुंटीला कसं बांधल्या जाईल या दृष्टीने तो प्रयत्न करतोय. आणि हा प्रयत्न इलेक्शनच्या अगोदर होणार नाही, कारण का इलेक्शनच्या अगोदर झाला तर तो आपल्या अंगावरती उलटेल, कदाचित आपल्या अंगावरती उलटेल, म्हणून तो आत्ता खेळला जाणार नाही. तर तो विधानसभेमध्ये आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर तो विधानसभेमध्ये खेळला जाईल हे लक्षात घ्या. तो विधानसभेमध्ये खेळला जाईल आणि त्या विधानसभेमधला डाव आपल्याला उलटवायचा हे आपण लक्षात ठेवा. तेव्हा हा डाव कशा प्रकारे असेल, तो उलटवायचा कशा पद्धतीने, म्हणजे मी उद्याच्या असणाऱ्या भाषणामध्ये आपल्याला असताना त्या ठिकाणी सांगेन. आनंदित ह्याच्यासाठी आहे की जे चाळीस वर्ष ओबीसीची मूठ बांधावी हा जो आमचा प्रयत्न होता त्याचं जालिम औषध जरांगे पाटीलनी दिलं आमच्याकडे. आणि आज आपण बघतोय की माळी असेल, धनगर असेल, वंजारी असेल, कैकाडी असेल, मांगारुडी असेल, गोसावी असेल, ही सगळी मंडळी जागृत झाली आणि आमचं आरक्षण वाचलं पाहिजे अशा रीतीच्या घोषणा करायला लागल्यात आणि आम्ही आमचं आरक्षण वाचवणार हे निर्धार करायला लागले. हा मी असताना चळवळीचा फार मोठा विजय मानतो. हा चळवळीचा फार मोठा विजय आहे. कारण का ह्याच्या अगोदर माळी समाजाच्या सभा संमेलनं झाली का? तर झाली. धनगर समाजाची झाली का? तर झाली. इतर समाजाच्या झाल्या का? तर झाल्या. या जालनामध्ये सुद्धा मागच्या कोविडच्या अगोदर सगळ्या भटक्या विमुक्तांची असणारी बैठक या ठिकाणी बोलवण्यात आली होती आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात भटक्या विमुक्त त्या ठिकाणी आले होते, प्रचंड मोठ्या प्रमाणात आले होते, पण पुन्हा विखुरले. मी एक उदाहरण देईन आणि थांबणार आहे. धनगर समाजाचं काही वर्षापूर्वी म्हणजे अटल बिहारी वाजपेयी ज्यावेळेस होते पहिल्या टर्ममध्ये, त्यावेळेस पंढरपूरला प्रचंड मोठं असणारं अधिवेशन झालं आणि अटल बिहारी वाजपेयी जे आहेत त्यांना प्रमुख पाहुणा बोल बोलवण्यात आलं होतं. ते धनगर मेळावा पाच सहा लाखाच्या वरती असणारा धनगर समूह एकट्ठा झाला होता आणि सगळे धनगर कार्यकर्ते आनंदित होते की आपला मोठा मेळावा झाला. त्याच्यातले माझ्या काही ओळखीचे होते, ते म्हटले प्रकाशराव आमचं जमलं. म्हटलं काय जमलं? आम्हाला दोन जागा भारतीय जनता पक्ष देईल. मी त्यांना म्हटलं दुधात साखर.
दोन महिन्यानंतर निवडणुका आल्या, भारतीय जनता पक्षाची यादी जाहीर झाली, पण धनगर समाजाचा एकही मत उमेदवार आणि मतदारसंघ देण्यात आला. त्यावेळेस तेच कार्यकर्ते म्हटले, म्हटलं काय झालं प्रकाशराव, आम्हाला एवढं मोठं आम्ही जमलो तरी आम्हाला उमेदवारी नाही. मी म्हटलं दोन गोष्टी आहेत, एक तर हे तुम्हाला मानत नाहीत, एक तर हे तुम्हाला मानत नाहीत, हे तुम्हाला गुलाम बनून बनवू इच्छितात आहेत. संविधानामुळे तुम्हाला ते ब गुलाम बनवू शकत नाहीत याची असणारी दक्षता घेण्यात आलेली आहे. आणि दुसरं म्हटलं होतं, पाच लाखाच्या वरती लोक होते मान्य आहे म्हटलं होतं, पण तो धनगर समाज महाराष्ट्रातला होता, तो महाराष्ट्रातला होता. म्हटलं मतदारसंघात आला तर किती धनगर समाज होतात? याच जालना विधानसभे मतदारसंघामध्ये आपण घेतले तर धनगर समाजाची मतं किती? अठ्ठावीस हजार आहेत माझ्या माहितीप्रमाणे. अंबडमध्ये जास्ती आहेत. तर म्हटलं चर्चा हीच होती की आपण असं अठ्ठावीस हजार मताला फार महत्त्व द्यायचं नाही, आणि म्हणून म्हटलं उमेदवारी मिळाली नाही, आम्ही काय केलं पाहिजे होतं? मी त्यांना असं म्हटलं फक्त त्या सभेमध्ये आणि त्या व्यासपीठावरती एक माळी, एक वंजारी, एक बंजारा, एक कैकाडी असे म्हटलं अनेक वेगवेगळ्या ओबीसीमधल्या समूहातले कार्यकर्ते नेते म्हणा त्या व्यासपीठावरती बसवलं असतं तर तुम्हाला एक काय म्हटलं तीन जागा मिळाली असते. ते म्हटलं कसं काय? मी त्यांना एवढंच म्हणालो, व्यासपीठाच्या पाठीमागे त्यांनी भाषण करण्याची गरज नाही, पण जी बसलेली व्यक्तीच आहे, वंजारी समाजाचा, माळी समाजाचा असेल, टाकूनकर समाजाचा असेल, कैकाडी समाजाचा असेल, सोनार, सुतार, लोहार, धोबी या समूहामधला असेल, म्हटलं संदेश काय जातो? बोलण्याची गरज नाही म्हटलं होतं. संदेश काय जातो? तर संदेश हा जातो की धनगर समाजाने पुढाकार घेऊन धनगर समाजाने पुढाकार घेऊन ओबीसीची मूठ बांधलेली आहे आणि हा सगळा ओबीसी एकटवलेला अशी असणारी परिस्थिती आहे. आणि मग म्हटलं तर त्या एका मतदारसंघामध्ये धनगर किती आहेत ही मोजणी झाली नसती, तर मोजणी तिथे झाली असती की त्या मतदारसंघामध्ये ओबीसी किती आहेत. आणि मग लक्षात आलं असतं की तीन लाख मतदारामध्ये तीन लाख मतदारामध्ये दीड लाख ओबीसीच आहे, पन्नास टक्के आहे. या पन्नास टक्क्याला डावललं कोणी असतं का? का नेते बसून एक संदेश दिला की धनगर समाजाने सगळ्या ओबीसीचं नेतृत्व करत त्यांना एकत्र केलंय आणि त्यांचं प्रतिनिधी या ठिकाणी आहे. म्हटलं तुम्ही एकत्र गेलात नाहीत, एकटे गेलात म्हणून त्यांना तोडणं शक्य झालं. उद्याच्या या लढाईमध्ये आपल्याला सुद्धा एक लक्षात घ्यावं लागेल की इथल्या असणाऱ्या सत्ताधारी मराठ्याला ओबीसीचं आरक्षण खुंटीला बांधायचं आहे आणि आपली जबाबदारी काय? आपली जबाबदारी काय? आपली जबाबदारी काय? आपली जबाबदारी काय? की आपलं आरक्षण खुंटीला बांधून द्यायचं नाही. आपली जबाबदारी काय? की आपलं आरक्षण खुंटीला बांधून द्यायचं नाही. खुंटीला बांधून द्यायचं नसेल तर आपल्याला काय करावं लागेल? काय लागा काय करावं लागेल आपल्याला? कसे आणणार? मतदान तर मागच्या वेळेस केलं, निवडून कसं आणणार? एकत्र येऊन काय करणार? कोणाला? आपल्याला मतदान करायचं आहे ओबीसी उमेदवाराला आणि वंचित बहुजन आघाडीला. तेव्हा कुठे आपण असणारा शंभर आमदार त्या ठिकाणी आणू आणि आरक्षण खुंटीला बांधल्या जाणार नाही याची दक्षता आपल्याला घ्यावी लागेल. आपण सगळेजण मिळून घेऊ, एवढं बोलतो आणि आपली रजा घेतो.